मित्रांनो, तुम्हाला सुद्धा Instagramचा पासवर्ड हा चेंज करायचा आहे किंवा तो नवीन ठेवायचा आहे तर पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तो आपण कसा ठेवायचा हे पाहणार आहोत.
मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर तुम्हाला फॉरगेट पासवर्ड हा ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करा. यामध्ये तुमचे अकाउंट नंबर किंवा तुमचे युजर नेम टाका आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करा. जर तो माहीत नसेल तुम्ही जीमेलही टाकू शकता. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला send an S M S हा ऑप्शन येऊन जाईल. तुम्हाला तो तुमच्या लिंक मोबाईल नंबरला ओ टी पी येऊन जाईल.
लिंक नंबरवर आलेला ओ टी पी या ठिकाणी सबमिट करा आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करा. यानंतर तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.